जेव्हा ही शेती वाढली तेव्हाच तर देश वाढला आहे. आपल्या प्रगतीचा पाया बनून लाखो शेतकरी उभे आहेत.
शेतकरीच तर विकासाची ओळख आहे. प्रत्येक हवामानात ज्यांची डोलतात शेत, आपल्या कष्टाने जो भरतो सर्वांची पोट, त्याचे सातत्य प्रगतीचे दुसरे नाव आहे. देशाच्या प्रगतीची ओळख आहे जो भारताचा शेतकरी आहे. देशाच्या प्रगतीची ओळख आहे जो भारताचा शेतकरी आहे. शिखराकडे पोहोचणे त्यांचे काम आहे. नवे विचार आणि तंत्र स्वीकारून संकटांशी लढतात ते ताठ मानेने. त्यांच्या हिंमतीला आमचा सलाम आहे. देशाच्या प्रगतीची ओळख आहे जो भारताचा शेतकरी आहे. देशाच्या प्रगतीची ओळख आहे जो भारताचा शेतकरी आहे.
या अठ्ठ्याहत्तराव्या स्वतंत्रता दिवसाच्या प्रसंगी त्या सर्व शेतकऱ्यांना आमचे अभिवादन, जे या देशाच्या प्रगतीत देत आहे देशाच्या प्रगतीची ओळख, भारताचे शेतकरी.